रामकृष्ण हरी माऊली. Laxmi-Narayan भक्ती क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी आज दत्तांचं सुंदर असं एक भजन सादर करणार आहे, तर घ्या भजनाचा आनंद.
अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला, अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला. तुझ्या भक्तीची यावळे तिन्ही देव झाली बाळे, तुझ्या भक्तीची यावळे तिन्ही देव झाली बाळे, तिन्ही देवाला तिन्ही देवाला तू ग पान्हा पाजीला, तिन्ही देवाला तिन्ही देवाला तू ग पान्हा पाजीला. तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला. अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला, अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला. तुझ्या भक्तीची या मात अंगारेचा केला भात, तुझ्या भक्तीची या मात अंगारेचा केला भात, तिन्ही देवाला तिन्ही देवाला तू ग जेवू घातला, तिन्ही देवाला तिन्ही देवाला तू ग जेवू घातला. तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला. अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला, अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला. तुझ्या भक्तीची या सेवा नित्य घडो माझ्या देवा, तुझ्या भक्तीची या सेवा नित्य घडो माझ्या देवा. माझा पती ग माझा धनी ग आहे भाव पूर्ण चांगला, माझा पती ग माझा धनी ग आहे भाव पूर्ण चांगला. तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला. अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला. अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला. तुझ्या अंगणी देव रांगला. तुझ्या अंगणी देव रांगला. तुझ्या अंगणी देव रांगला.
भजनाचे हे पुष्प मी दत्तचरणी अर्पण केले आहे, ते ही सेवा मान्य करून घेतीलच. पण तुम्हाला हे भजन कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा. जय हरी.